आज महायुतीमधील नाशिकचा तिढा सुटणार. काल रात्री नाशिकमध्ये भेटीगाठी. नाशिकची जागा शिंदेंच्या शिवसेनेकडेच राहणार, दादा भुसेंचा दावा. उमेदवाराचा सस्पेन्स मात्र कायम. आज पासष्टावा महाराष्ट्र दिन. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांकडून हुतात्म्यांना अभिवादन. राज्यभरात पथसंचलनातून हुतात्म्यांना मानवंदना. महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवणाऱ्यांना महाराष्ट्र लुटू देणार नाही, उद्धव ठाकरेंचा सरकारवर निशाणा. तर महाराष्ट्र कोणी लुटला हे ठाकरेंनी सांगावं, अजित पवारांचं आव्हान. कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीची निर्धार सभा. शाहू महाराजांच्या प्रचारासाठी शरद पवार, उद्धव ठाकरेंची जाहीर सभा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज महाराष्ट्र दौऱ्यावर. कोल्हापूर, सोलापूर, सांगलीमध्ये सभांचं आयोजन. राम सातपुते, संजय काका पाटील आणि धैर्यशील मानेंचा करणार प्रचार. श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी आज मनसेचा डोंबिवलीमध्ये मेळावा. राजू पाटील, बाळा नांदगावकर आणि अविनाश पाटील राहणार उपस्थित. दिल्लीमधील अनेक शाळांना बॉम्बने उडवून देण्याची धमकी. मयूर विहारमधील मदर मेरी शाळेला धमकी मिळाल्याची पोलिसांची माहिती. पोलीस आणि श्वान पथक शाळेमध्ये दाखल. कलम तीनशे सत्तरच्या फेरविचार याचिकेवर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. निकालाला आव्हान देणारी याचिका फेटाळल्याच्या कोर्टाच्या निकालावर फेरविचार करण्याची मागणी. आणि जुना मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात. बस आणि दुचाकीच्या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू. अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद.